ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्या, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची मागणी. मेहकर, सिंदखेड राजा आणि लोणार तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी नेते रविकांत तुपकर नुकसानीची पाहणी करत आहेत.
या दोन दिवसात नुकसानग्रस्त भागाचा अनेक नेत्यांनी दौरा केला. मेहकर, सिंदखेड राजा, लोणार तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. पिके वाहून गेलेली आहेत. मातीचा थरही वाहून गेला आहे. पहिले हवालदिल असलेला शेतकरी या अडचणीत फसलेला आहे. गेली तीन वर्ष सोयाबीन कापसाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. बँका पीक कर्ज द्यायला तयार नाहीत, सरकार कर्जमुक्ती करायला तयार नाही आणि अशा परिस्थितीत निसर्गही साथ देत नसल्याने शेतकरी सगळ्या बाजूनी कोलमडलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. सरकारला विनंती आहे की तातडीने पंचनामे करा, शंभर टक्के नुकसान भरपाई द्या आणि शेतकऱ्यांच्या दुबार पेरणीची व्यवस्था करा, अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे.